नमस्कार मित्रांनो, येत्या 27 मार्च रोजी जागतिक रंगभूमी दिन आहे. जगभरातील नाट्यप्रेमींसाठी हा दिवस खूपच खास आहे. रंगभूमी म्हणजे केवळ मनोरंजन नव्हे, तर भावना, विचार, समाजाचा आरसा आणि संस्कृतीचं ते एक प्रतीक आहे. शेक्सपियरपासून गिरीश कर्नाडपर्यंत, ब्रेख्तपासून विजय तेंडुलकरांपर्यंत अनेक दिग्गज नाटककारांच्या लेखणीतून निघालेल्या नाटकांनी समाज घडवला, विचारांना दिशा दिली. कधी व्यावसायिक, कधी प्रायोगिक, कधी वास्तववादी, कधी निव्वळ मनोरंजनात्मक, तर कधी कल्पनेच्या पलीकडे असलेलं नाटक म्हणजे मानवाच्या भावविश्वात घडणाऱ्या मानसिक आंदोलनाचं जणू प्रतिबिंबच. म्हणून तर जागतिक रंगभूमी दिनाचं औचित्य साधून आम्ही तुम्हाला अशा काही नाटकांची सफर घडवणार आहोत, ज्या नाटकांनी रंगभूमीला एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवलं. चला तर मग बघूयात या सफरीतील पहिल्या टप्प्यावर कोणतं नाटक आपल्या भेटीला येते ते. To be or not to be, that is the question या एका वाक्यानं संपूर्ण जगभरातील रसिकांच्या मनात घर केलं आहे. विल्यम शेक्सपियरच्या हॅम्लेट या नाटकानं नाट्यसृष्टीला आणि साहित्य जगतालाही ज्या प्रकारे प्रभावित केलं आहे ते अद्वितीय आहे. विल्यम शेक्सपियर म्हणजे जगाच्या रंगभूमीवर नाट्यसम्राट म्हणून ओळखलं जाणारं नाव. त्यांनी लिहिलेल्या असंख्य नाटकांमध्ये हॅम्लेट हे निर्विवादपणे सर्वश्रेष्ठ मानलं जातं. साहित्य आणि नाटक या दोन्ही क्षेत्रांमध्ये हॅम्लेटला अढळ स्थान प्राप्त झालं आहे. हॅम्लेटची जादू अशी आहे की श्रेष्ठ रंगकर्मींना त्याच्या भूमिकेनं मोहवून टाकलं आहे, तर प्रतिभावान समीक्षकांना या नाटकाच्या गूढतेनं विचार करायला भाग पाडला आहे. रिचर्ड बर्बेजपासून लॉरेन्स ऑलिव्हिएपर्यंत कित्येक महान अभिनेत्यांनी आपापल्या पद्धतीनं हा नायक रंगमंचावर साकारला, तर डॉक्टर जॉन्सनपासून सिगमंड फ्रायडपर्यंत अनेक विचारवंतांनी या नाटकाच्या गाभ्यात दडलेल्या मनोविश्लेषणात्मक रहस्यांचा शोध घेतला. हॅम्लेट हा नायक नेमका कोणत्या मनस्थितीत आहे? तो केवळ सूडबुद्धीने झपाटलेला आहे का, की तो भावनांच्या तडाख्यात सापडलेला आहे? तो अतिविचारी आहे, तत्वज्ञ आहे, की फक्त एका गोंधळलेल्या मनस्थितीत वावरणारा एक व्यक्ती? त्याला खरंच वेड लागले की तो फक्त वेडेपणाचा आव आणतोय? हे प्रश्न आज इतक्या दशकानंतरही तितकेच ताजे वाटतात. 1601 मध्ये लिहिले गेलेलं हे नाटक आजही आपल्याला प्रश्न विचारतं, आयुष्यातील योग्य मार्ग कोणता? न्याय कसा मिळवावा? भावनांच्या कल्लोळात सत्याचा शोध कसा घ्यावा? या प्रश्नांची उत्तरे शोधण्याच्या प्रवासात हॅम्लेट आपल्याला आपल्याच मनाचा आरसा दाखवतो. शेक्सपियरच्या या अजरामर कलाकृतीला अशा प्रकारे कालाच्या बंधनात अडकवता येत नाही. हॅम्लेट आजही रंगभूमीवर तेवढंच जिवंत आहे जितकं ते 400 वर्षांपूर्वी होतं, आणि म्हणूनच हॅम्लेट हे नाटक अजरामर आहे.